घ्या पुंडलिक.
पुंडलिका
वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरे.
गुरु स्तवन घेऊ.
प्रारंभे विनंती करू गणपती विद्या दया सागरा,
अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती
आराध्य मोरेश्वरा.
श्री अलंकापुरे पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता घडे महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
पुंडलिका
वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हरे.
तुकाराम रामकृष्ण हरे. श्रीरामचंद्राय नमः. अयोनिजेच्या मुख कमळे ऐसे वदता सुमित्रेच्या बाळे, नावाडी पाचारीला कुशळे सुंदर नौका आणविले.
हो, तर ग्रंथकर्ते नाथराया सांगत आहेत, ज्यावेळी सीता माता गमन करत आहेत वनामध्ये त्यावेळेसचं वर्णन आलेलं आहे या ठिकाणी. तर नाथराया सांगतात, अयोनिजेच्या मुखकमळे. अयोनिजा म्हणजे ज्याचा असणारा जन्म योनीपासून वेगळा आहे, आणि अशी अयोनिजा कोण आहे तर सीता माता आहे. आणि त्या सीता मातेचं जे मुख आहे ते कसं आहे? सुंदर आहे. म्हणजे ज्या सीता मातेचं मुख सुंदर आहे तशाच प्रकारचा तो रथ सुद्धा सुंदर आहे, आणि असा सुंदर रथ त्या ठिकाणी केलेला आहे. आणि पुढं काय झालं आहे का?
कैवर्ते नौका सुंदर पूर्ण अनोणे मने कराजी आरोहण, धरणी जे सहित उर्मिला रमण नावे वरे बैसला.
हो, नाथराया सांगतात, प्रभू श्री रामचंद्र म्हणाले, बाबा हो, ही नौका आणा. नौका आणून त्याच्यावरती उर्मिले सहित
सत्तेचाळीस वाचाय.
द-, धरणीजेचा उर्मिलेचा जो पती आहे तो लक्ष्मण, लक्ष्मणासहित सीतेसहित त्यावर बसवा आणि आरोहण करा.
रथे सहित ते दवासूत ऐल तिरी राहुणी त्वरित पैल तिरी दोघे उतरोणी तेथ स्नान संध्या सारिले.
हो, प्रभू श्री रामचंद्रांनी जशा जशा प्रकारचं सांगितलं तशा तशा प्रकारचं केलेलं आहे. आणि केलेलं असताना म्हणतात रथ आणला, नौका आणली आणि नौका आणून त्या ठिकाणी समुद्राच्या या तीरावरून त्या तीरावर त्या ठिकाणी काय झालं, गेले. आणि गेल्याच्या नंतर पुन्हा काय झालं, तिथं थांबले. ज्या ठिकाणी ऋषी आहेत तिथं थांबले आणि तिथं थांबल्याच्या नंतर स्नान संध्या वगैरे त्यांनी पूर्ण केली असं सांगतात.
शोके संतप्ता लक्ष्मणा बोले जानकी प्रती सद्गद वचन म्हणे माते निमित्त धारी दान जना सारिके श्रीराम आचरला.
म्हणा हो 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 या ठिकाणी लक्ष्मणराया सीता मातेला सांगत आहेत स्नान संध्या संध्या झाल्याच्या नंतर की माते काय झालं, असं वर्तलेलं आहे. ज्या प्रकारे लोक वर्ततात, ज्या प्रकारे जग वागतंय तसाच विचार बरं रामानं सुद्धा केलेला आहे. मी निमित्त मात्र या ठिकाणी झालो, इथं आल्यालं काहीतरी कारण वेगळंच आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लक्ष्मणराया सांगत आहे.
मज येते येते मराना तरी पावत कृत कल्याण हे माझे नि दुःख न देखवे दान काय आपण करावे.
ओ लक्ष्मण म्हणत आहेत त्या ठिकाणी मला जर मरण आलेलं असतं, मला जर मरण तर ते सुद्धा चांगलं झालं असतं, पण माझ्या जीवाला काय सांगू, एवढं अवघड झालेलं आहे, एवढं अवघड झालेलं आहे. कसं कसं झालं, काय काय झालं, पुढे ऐका.
जरी मज मरण येते तरी मी पावतो महायशाते अपेश पात्र झालो सुहृदयांते मुख कैसे दाखव.
हो, लक्ष्मणराया म्हणत आहेत जर मला मरण आलं असतं तर मी यशाला पोहोचलो असतो, जर मला मरण आलं असतं तर तेही चांगलं होतं, तेही यश मिळवून देणारं होतं, परंतु तसं नाही झालं. कसं झालं, या ठिकाणी अशा प्रकार घडला, मी निमित्त मात्र झालो, माझ्या पदरी या ठिकाणी चांगली गोष्ट आली नाही. आता असं या ठिकाणी सांगतात.
हे माझ योग्य नव्हे काम सांगता झाला आत्मा राम विभीषणा सुग्रीवा योग्य परम ते हे तत्क्षणी करीते हो.
अहो माझ्यासारख्याला सांगायचं काम नव्हतं किंवा माझ्यासारख्याचं हे काम नव्हतं. मी मला माझ्यावर जे प्रभू श्री रामचंद्रांनी काम सोपवलेलं आहे ना, हे काम माझ्यासाठी खूप अवघड आहे, मला दुःख देणार आहे माझ्या मरणापेक्षाही. परंतु हे जर काम दुसऱ्याला सांगितलं असतं, सुग्रीवाला सांगितलं असतं, भरताला सांगितलं असतं, त्यांनी सुद्धा केलं असतं. परंतु हे काम माझ्या नशिबी आलं, काय करावं? लक्ष्मणराया बोलत आहे,
पूर्वी आचरलो होतो पाप, ते माझे मज फळले सद्रूप, निंद्य लोकी ते मज करवी भूप, ऐसे प्रयोजने प्रेरित.
हो हो हो, तुका म्हणे माझ्या कर्माचा दोष. लक्ष्मणराया म्हणले, बाबा पूर्वी मी काहीतरी वाईट आचरण केलं, आचरलो, वागलो, त्याचं हे पाप आणि त्या पापाचं फुळा फळ आता मला सद्रूप होऊन आलंय, ते फळ मला आता मिळत आहे, म्हणून मी या गोष्टीला या ठिकाणी झालो.
ऐसे करिता दीर्घ रुदन मूर्छापन पडे लक्ष्मण, सवेची मूर्छा सावरून अक्रंदोन पै उठे.
हो हो, काय करू मी आता, काय करू, माझ्यावर खूप वाईट वेळ आली. सीतेला तर या ठिकाणी आणलं, पण आता कोणत्या मुखानं सांगू इथं का आणलंय, काय कारण आहे, कसं सांगू? रामानं एवढं माझ्यावर काम अवघड माझ्यावर सोपवलंय, काय आता मी करू? रडू लागले लक्ष्मणराया.
ऐसे सौमित्राचे रुदन दुःख ऐकोनी जानकी कळवळली, देख लक्ष्मणाशी म्हणे महाभाव ऐक काय कारण रुदन करीसे.
आणि लक्ष्मणराया रडू लागले, रडू लागले, त्याच्यानंतर बेशुद्ध होऊन पडू लागले, परत उठू लागले. आणि असं असताना सीतामाता म्हणल्या, हे महाबाहू, काय झालं तुम्हाला, रडायला काय झालं, मला सांगा तरी.
या काळी लक्ष्मणा का करीसी तू रुदना, काय तुझा ग्रतुल्या वाग्बाना, हनुनी भेदले हृदय तुझे.
दोन वाघबाण काय वाक्य बोलले तुला कोणी, त्या वाक्याने हृदयाला बाण मारलाय का तुझ्या? काय झालंय लक्ष्मणा तुला, मला सांग बरं आता या क्षणी.
काय चुकलासी श्रीरामाचा, कोण कर्म घडले तुझ साचे किंवा अपवाद रघुपतीचे तुवा केले लक्ष्मणा.
अरे लक्ष्मणा, काय बरं झालंय मला सांग, तुझ्याकडून कुठला अपराध झालाय का? तू रामाचं काही त्या ठिकाणी काम केलं नाहीस का? काय बरं झालंय, का रडत आहेस?
की श्रीरामे शापिले की कोण दुःख तुझ ओढवले ते सत्य मज प्रती एकाळे विशद करुणा सांगावे.
हो बाबा, तुला प्रभू श्री रामचंद्रांनी शाप दिलाय का? काय झालंय, कुणी तुला दुःख दिलंय, काय झालंय लक्ष्मणा, मला या ठिकाणी उघड करून सांगा.
माझी आज्ञा तुझ सौमित्रा सांगे सकळ ही व्रतांता काही वंचिली तरी आन आता माझी तुझ पयासे.
माझी तुला आड आहे, काही झालं तरी आता काय कर, जे काही घडलं असेल ना ते आता मला सांग, माझी आज्ञा तुला आहे असं सांगतात.
ऐकोनी जानकीच वचन लक्ष्मणा दो मुख दीन होण कंठी बाष्प सद्गदित मन बोलता झाला ते समय.
सीता मातेचं बोलणं त्या ठिकाणी लक्ष्मणाने ऐकलं आणि लक्ष्मणाचा कंठ दाटून आलेला आहे. काय बोलावं, कोणत्या मुखानं सांगावं, कसं सांगावं? माझी माता असण्यासारखी सीता आहे, तिला इथं का आणलंय म्हणून सांगावं, मी कोणत्या तोंडानं सांगू, असं बोलून त्या ठिकाणी.
आहो धरणी जे अवधारी तुझी निंदा करीती जननगरी पाटणी विजने घरोघरे हाट चोहटा बैसोनिया.
अहो धरणीजे, हे सीता माता, काय सांगू, जर लोकांमध्ये गेलं तर लोक काय करत आहेत, तुझी निंदा करत आहेत, तुझी स्तुती करतात का नाही, तुझी निंदा करीत आहेत. घरोघरी तुला त्या ठिकाणी वाईट म्हणलं जातंय आणि प्रत्येक गावाच्या चव्हाट्यावर वट्यावर त्या ठिकाणी गावामध्ये निंदा चालू आहे तुझी, असं सांगतात.
बै रावणे सीता हरिले ते नेवोनी लंकेश ठेविली अशोकवणी राक्षस बळे तिज पाशी रक्षण ठेविले.
आणि ही असणारी निंदा कशी आहे सीता माता? रावणानं सहा महिने असणारी ही सीता नेऊन ठेवली आणि नेऊन ठेवून तिला राक्षस असणारे त्या ठिकाणी ठेवले रक्षणासाठी, आणि अशा अवस्थेमध्ये चहूकडे त्या ठिकाणी निंदा सुरू आहे.
तिचा समाचार पापिष्टा राक्षसा नाही विचार, मग त्या रावणा मारुणी रघुवीर अयोध्येसी घेऊन आला.
हो, काय विचार आहे पहा तिचा. त्या ठिकाणी असं झालं म्हणतात की त्या पापी असणाऱ्या रावणाला प्रभू श्री रामचंद्रांनी मारून परत घेऊन आले आणि सीतामातेला घेऊन आले असं झालं म्हणतात.
एकाएकी न पुसत जानकी ग्रही घाली रघुनाथ, ऐसे श्रीरामाचे अधर्म कृत्य सूर्यवंशी पै केले.
हो, अशा प्रकारचं त्या ठिकाणी सूर्यवंशी कुळामध्ये घडलं म्हणतात.
तेने जानकी भयभीत श्रीराम झाला भयचकित, हृदय तयाचे हृदय झाले तप्त, अति दुःखित लोक लज्जे.
हो, आणि मग चौकडा असं चर्चा चालू होते आणि चालू असताना निंदा चालू असताना त्या निंदेच्या लोकाच्या बेण बेण त्या ठिकाणी रामाला दुःख होलंय, सूर्यवंशी कुळाला दूषण लागालय आणि अशी गोष्ट घडल्यामुळं लोकाच्या लाजेमुळं
ऐसा श्रीराम मजजवळी वदलासे सत्य ये काळी, नगरा परापवाद हृदय कमळे, सकळा माझे बैसले.
हो अशा प्रकारे लक्ष्मणांनी सगळं काही त्यांच्या हृदयातली गोष्ट मला सांगितली आणि सांगत असताना त्यांना किती दुःख होतं ह्या गोष्टीचं, लोकाच्या आती असणाऱ्या त्या लाजेचं ही गोष्ट सांगत आहे.
माझी पतिव्रता जानके परम पावन त्रिलोकी, परिमद निंदिले ये लोके पुर पाटणे घरोघरे.
हो, राम म्हणाले म्हणतात, लक्ष्मणराया सांगत आहेत सीतेला की माझी सत्यपत्नी पतिव्रता पत्नी सीता आहे, पण घरोघरी असणार पुराची पाटणी होत आहे, घरोघरी असणार निंदा होत आहे असं सांगतात.
तरी आता तू लक्ष्मणा वनासी नेई पद्मनयना, गंगा तिरी तपोधन नाना, तदाश्रमा प्रती सोडावे.
आणि मग माझ्याकडे रामाने कार्य सोपवलेलं आहे की सीतेला त्या ठिकाणी गोदावरी असणारी वनामध्ये जिथं ऋषी तपोधन, तिथं त्या वनामध्ये धन कोणतं आहे, ऋषीचं धन आहे, तपोधन असणारं वन आहे आणि त्या वनामध्ये तिथं नेऊन असणार सोड.
करुण स्त्रियेचे हनन, त्यावरी गरोव गरोदर जान, भरले षण्मास पूर्ण वदिता दारुणा पातक.
बघा शास्त्रामध्ये काय आलेलं आहे, कशाचं वर्णन आलेलं आहे. करू नये स्त्रीचं हनन, स्त्रीचं हनन करू नये, स्त्रीची हत्या करू नये. आणि त्यावरून ती तर गर्भवती आहे म्हणल्याच्या नंतर तर करूच नये असं या
इजसी रती बैसवोण सौमित्रा वेगी करी गमन, भागीरथी परपारी तपोधन तेथे नेवोन सोडावे.
हो त्या भागीरथी तीरीच्या ठिकाणी लवकरात लवकर लक्ष्मणा काय कर, घेऊन जा अशी मला आज्ञा दिली.
ऐसे जानकी वर्तमान यथार्थ बदला रघुनंदन, तेने दुःखे माझे मन खेद क्षीण होतसे.
आणि म्हणून माझ्या रडण्याचं कारण आहे, म्हणून माझ्या दुःखाचं कारण आहे की अशा प्रकारचं रामानं माझ्यापाशी सांगितलं, जानकीला घेऊन जा, अशा असणाऱ्या भागीरथी तिरी नेऊन सोड. आणि म्हणून मला त्या गोष्टीचं दुःख झालं, माझ्या हृदयाला दुःख झालं.
तरी धरणी जे तीर पावन येथे वस्ती पवित्र जन, या वनाचे नाम तपोधन साधू सजन रहावया.
हो तरी हे सीता माता या ठिकाणी ऐका, हे वस्ती कुणाचीही नाही, ही वस्ती कुणाची आहे? तपोधन असणारी वस्ती आहे. आणि इथं ऋषींची वस्ती आहे. ऋषी त्या ठिकाणी तप करणारे आहेत, म्हणून त्या वनाचं सुद्धा नाव तपोधन असं नाव पडलेलं आहे. अशा सज्जनाची संगत लागणार आहे बरं. इथं ही असणारी या ठिकाणी वाईट वस्ती नाही.
तरी जानकी अवधारे तुवा राहावे या वना भितरी, येथे वाल्मिक तप करी तो मित्र राया दशरथाचा.
हो ही काही साधारण भूमी आहे का? ही खूप असणारी त्या ह्या भूमीचा इतिहास आहे. आणि याच भूमीवरती असणार कुण कुण तप केलंय, प्रभू श्री रामचंद्राचं जे अनुसंधान आहे ते कुण कुण तप केलंय, आता ते ऐका.
तयाचे चरण आश्रयूण करावे फळमूळ भक्षण, श्रीरामी अखंड अनुसंधान लावावे जाण जानकीये.
हे जानकी, वाल्मिक ऋषी या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राचे खूप आप्तेष्ट गुरु या ठिकाणीच तप करतात आणि त्यांचे असणारे चरण सेवा करून फळ मूळ भोजन करून या ठिकाणी राहावं असं सांगतात.
श्रीरामे ज्यांचे चित्तवृत्ती तो नरवंद्य त्रिजगते, श्रीरामे ज्यांची अभक्ती त्या नरकी वस्ती अकल्पवरे.
हो अहो प्रभू श्री रामचंद्राचं ज्या ठिकाणी चिंतन आहे ते धन्य आहेत, खरोखर धन्य आहेत. आणि ज्या ठिकाणी चिंतन नाही, नोहे ग्राम, ते ग्रामच नाही, तर ते काय आहे? स्मशान आहे. असं चिंतन आहे. पण असं सांगतात,
ऐसी करीती श्रीराम भक्ती तैचारी मुक्ती पाया लागती, सकळ स्वार्थ घरी रिगती पुरुषार्थ होते कामारे.
ओ अशा प्रकारची भक्ती या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राची केली तर चारही प्रकारच्या मुक्त्या पायाला लागतील. आणि या ठिकाणी राहून कोणकोणत्या, तर त्या ठिकाणी ऋषींचे चरण सेवा सुद्धा होईल, त्या निमित्तानं भक्ती सुद्धा होईल, आणि संसारापासून अलिप्त असून भक्ती म्हणजे ती तर खूप थूर चा थोर चांगली भक्ती आहे, ती सुद्धा होईल. आणि अखंड चिंतनात राम राहील हे सुद्धा होईल.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण उत्तरकांड एकाकाटिका जानकी वनाभिगमन अध्याय सत्तेचाळीस वा या एकतीस. पुंडलिका वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरे.
पंढरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरे.
वृक्षराज गुरुजी वाचतील केंद्रीय.